जगात आजवर अनेक युद्ध झाली आहेत, त्यांचा इतिहास आपण ऐकलाय, वाचलाय, पण युद्ध टळल्याचा इतिहास आपण कधीच ऐकला नाही. युद्ध एकाला विजय देतं, पण त्याच सोबत ते युद्ध हरणाऱ्याचं आणि विजय मिळवणाऱ्याचं खूप काही हिरावून घेऊन जातं. त्यामुळे प्रत्येक युद्ध थांबवता आलं पाहिजे. आजची गोष्ट अशाच एका माणसाची आहे ज्याने उंबरठ्यावर आलेलं तिसरं महायुद्ध धुडकावून लावलं. त्याचं नाव वासिली आर्किपोव्ह. ते सोव्हिएत संघाचे नेव्ही ऑफिसर होते. जगाला एका भयंकर विध्वंसापासून वाचवणाऱ्या या सैनिकाचं नाव जगात खूप कमी लोकांना माहिती असेल. वासिली आर्किपोव्ह यांनी असं काय केलं ज्याने तिसरं महायुद्ध टळलं? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. दुसरं महायुद्ध संपलं होतं. सोव्हिएत संघ म्हणजेच रशिया एक सुपर पॉवर म्हणून उदयास आला होता. दुसऱ्या महायुद्धामुळे युरोपचं प्रचंड नुकसान झालं होतं. युद्धामुळे अनेक युरोपीय देश आर्थिक आणि लष्करी दृष्ट्या कमकुवत झाले होते. त्यामुळे मित्र राष्ट्रांनी एकत्र येऊन nato ही एक संघटना स्थापन केली, ज्याचे सदस्य एकूण 12 देश होते. nato या संघटनेचं उद्दिष्ट होतं की सोव्हिएत संघाच्या वाढत्या वर्चस्वाला कंट्रोलमध्ये ठेवणं आणि nato सदस्य देशांचं सर्वांनी मिळून संरक्षण करणं. एका सदस्य देशावर हल्ला झाला तर तो सर्व सदस्य देशांवर झालेला हल्ला मानला जात असे. nato अंतर्गतच अमेरिकेने इटली आणि टर्की सारख्या देशात nuclear weapon इन्स्टॉल केले. त्यामुळे रशिया या न्यूक्लिअर वेपन्सच्या रडारवर होतं. पण सोव्हिएत संघ हे सगळं हाताची घडी घालून बघणारातलं तर नव्हतं. सोव्हिएत संघाने सुद्धा अमेरिकेजवळ क्युबा देशात न्यूक्लिअर मिसाईल्स तैनात करण्यास सुरुवात केली. हे अमेरिकेच्या गुप्तचर यंत्रणेच्या एका हेलिकॉप्टरने पाहिलं आणि त्याचे फोटो सुद्धा काढले. त्यावेळेचे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांना ही माहिती मिळाल्यावर त्यांनी क्युबावर थेट हल्ला न करण्याचा निर्णय घेतला आणि त्याऐवजी सोव्हिएत जहाजांना क्युबावर येण्यापासून रोखण्यासाठी त्यांनी क्युबाच्या समुद्रात आपलं जहाज उतरवून नाकाबंदी केली. राष्ट्राध्यक्ष जॉन एफ केनेडी यांना सोव्हिएत संघ क्युबामध्ये अमेरिकेविरुद्ध मिसाईल्स उभे करत आहे हीच माहिती होती. ते मिसाईल्स न्यूक्लिअर मिसाईल्स आहेत हे त्यांना माहित नव्हतं. आता या नाकाबंदीला प्रत्युत्तर देण्यासाठी मास्कोमध्ये रोंडियानो मालिनोवस्की यांनी एक मीटिंग बोलावली. रोंडियानो मालिनोवस्की हे सोव्हिएत मिलिटरीचे कमांडर होते. त्यांनी सोव्हिएत आर्मी ऑफिसर सोबत अमेरिकेच्या नाकाबंदीविरुद्ध एक मिशन आखलं. या मिशनचं उद्दिष्ट होतं की अमेरिकेने सोव्हिएत संघाविरुद्ध क्युबामध्ये काही हालचाल केली तर लगेच अमेरिकेवर हल्ला करणं. तोही साधा सुद्धा हल्ला नाही. सोव्हिएत संघ अमेरिकेवर अणुबॉम्ब हल्ला करण्याच्या तयारीत होतं. यासाठी 4 सबमरीन्स म्हणजे पाणबुड्या पाठवण्यात येणार होत्या. या मिशनसाठी पाठवण्यात येणाऱ्या क्रूचे प्रमुख होते वासिली आर्किपोव्ह. त्यांच्यासोबत आणखी 2 प्रमुख ऑफिसर होते. B-59 या सबमरीनचे कॅप्टन व्हॅलेंटिन सावित्स्की आणि सोव्हिएत संघाचे राजकीय अधिकारी इव्हान मस्लेनिकोव्ह. B-59 सह इतर तिन्ही पाणबुड्यांच्या टॉर्पेडोवर न्यूक्लिअर वेपन्स इन्स्टॉल करण्यात आले होते. हे न्यूक्लिअर वेपन्स अमेरिकेने जपानवर टाकलेल्या अणुबॉम्बपेक्षा जास्त ताकदवर होते. मग 1 ऑक्टोबर 1962 रोजी या चारही पाणबुड्या क्युबाच्या दिशेने निघाल्या.
रशियाची सागरी सीमा पार केल्यानंतर रेडिओच्या मदतीने त्यांनी रशियाशी संपर्क साधला. तेव्हा त्यांना सांगण्यात आलं की जहाजामध्ये एका ब्लॅक बॉक्समध्ये मिशनची पूर्ण माहिती पुरवण्यात आली आहे आणि पाणबुड्यांवर स्पेशल वेपन्स म्हणजेच nuclear weapon सुद्धा आहेत. त्याचा वापर करण्यासाठी कोणाचीही परमिशन घेण्याची त्या तिघांनाही गरज नाहीये. फक्त nuclear weapon लॉन्च करण्याआधी त्या तिन्ही ऑफिसर्सची त्यासाठी सहमती हवी. वासिली आर्किपोव्ह यांचा क्रू जवळजवळ 11,000 किलोमीटरचा प्रवास करून क्युबाच्या कॅरेबियन समुद्रात दाखल झाले. इतक्या दिवसांच्या प्रवासामुळे आणि पाणबुडीच्या बंद वातावरणामुळे सर्व सैनिक वैतागले आणि थकले होते. पण आता मिशनला खरी सुरुवात झाली होती. त्यांना अमेरिकेची नाकाबंदी पार करून क्युबापर्यंत जायचं होतं, तेही अमेरिकेच्या नजरेस न पडता. पण अमेरिकेने नाकाबंदी एवढी कडक लावली होती की साधा मासा जरी पाण्यात हलला तरी ते अमेरिकन नौदलाला कळत होतं. एवढ्या मोठ्या पाणबुड्या त्यांच्या नजरेखालून कशा सुटल्या असत्या? पण या पाणबुड्या क्युबाला पोहोचण्याआधीच अमेरिकेला हे कळलं की सोव्हिएत संघाने क्युबामध्ये न्यूक्लिअर मिसाईल्स इन्स्टॉल केले आहेत. त्यामुळे रशियाहून वासिली आर्किपोव्ह यांच्या क्रूसाठी एक रेडिओ संदेश देण्यात आला. तो असा की पाणबुड्या क्युबाला नेण्याची गरज नाही, सध्या आहात तिथेच थांबा, सुरक्षित. अमेरिकन नौदलाच्या इतक्या जवळ असताना सुरक्षित कसं थांबणार? वासिली आर्किपोव्ह यांच्याकडे एकच पर्याय होता, पाणबुड्या समुद्रात आणखी खोल नेण्याचा. हे केल्यामुळे पाणबुड्यांचा रशियाशी संपर्क तुटत होता. शिवाय पाणबुड्यांमधली बॅटरी संपल्यामुळे एअर कंडिशनिंग सुद्धा काम करणं बंद केलं होतं. पाणबुड्यांमध्ये तापमान आणि सैनिकांमध्ये अस्वस्थता वाढत चालली होती. त्यांना लवकरात लवकर क्युबाच्या किनाऱ्यावर जाणं भाग होतं. पण वासिली आर्किपोव्ह आणि इतर दोन्ही अधिकारी काही निर्णय घेणार त्याआधीच अमेरिकन नौदलाने B-59 पाणबुडीवर हल्ला करण्यास सुरुवात केली. पाणबुडीच्या आजूबाजूला असंख्य धमाके होत होते, त्यामुळे B-59 ही पाणबुडी समुद्रात घुसळली जात होती. अमेरिकन नौदल B-59 या पाणबुडीवर डायरेक्ट हल्ला न करता पाणबुड्यांच्या आजूबाजूला हल्ला करत होतं, जेणेकरून ते समुद्राच्या तळावर येतील. पण B-59चे कॅप्टन व्हॅलेंटिन सावित्स्कींनी ठरवलं की अमेरिकन नौदलावर आता न्यूक्लिअर हल्ला करायचा. आम्ही मरू पण तुम्हाला मारून मरू, असं कॅप्टन व्हॅलेंटिन सावित्स्की कडाडले आणि nuclear weapon लॉन्च करण्याच्या तयारीला लागले. त्यांना सहमती होती सोव्हिएत संघाचे राजकीय अधिकारी इव्हान मॅस्लेनिकोव्ह यांची. पण nuclear weapon लॉन्च करण्यासाठी त्यांना आणखी एका माणसाच्या सहमतीची गरज होती आणि ती म्हणजे वासिली आर्किपोव्ह यांची. कॅप्टन व्हॅलेंटिन आणि इव्हान मॅस्लेनिकोव्ह हे वासिली आर्किपोव्ह यांना जीव तोडून समजावू लागले की आता nuclear weapon लॉन्च करण्याची गरज आहे, नाहीतर आपण मरूच आणि मिशन सुद्धा फेल होईल. पण वासिली आर्किपोव्ह हे त्यांच्या निर्णयावर ठाम होते. काहीही झालं तरी nuclear weapon लॉन्च करणार नाही हे त्यांनी ठरवलं होतं. वासिली आर्किपोव्ह हे कॅप्टन व्हॅलेंटिन आणि इव्हान मेस्लेनिकोव्ह यांना समजावत होते की आपल्यावर हल्ला झाला नाहीये, america आपल्याला फक्त बाहेर येण्याचा संदेश देते. थोड्या वेळाने जेव्हा हे हल्ले थांबले तेव्हा B-59 आणि इतर पाणबुड्या समुद्र तळावर आल्या. अमेरिकन नौदलाने पाणबुड्यांची तपासणी केली नाही आणि त्यांना परत मायदेशी परतण्याचे आदेश दिले. काही दिवसांनी सोव्हिएत संघ प्रमुख निकिता ख्रुश्चेव आणि अमेरिकेशी वाटाघाटी करून क्युबामध्ये इन्स्टॉल केलेले न्यूक्लिअर मिसाईल्स पुन्हा रशियाला नेले. वासिली आर्किपोव्ह यांच्या एका निर्णयामुळे तिसरं महायुद्ध सुरू होण्याआधीच टळलं. त्यांच्या या निर्णयामुळे त्यांना सोव्हिएत संघाच्या अनेक नेत्यांच्या टोमण्यांचा सामना करावा लागला. पण नंतर हे सर्वांनीच मान्य केलं की वासिली आर्किपोव्ह यांच्या एका नकारामुळे पृथ्वीवर होणारा सर्वात मोठा विध्वंस टळला. प्रत्येक देशाने युद्धाला वासिली आर्किपोव्ह यांच्यासारखा नकार दिला पाहिजे, मगच हे जग माणसांसाठी माणसांपासून सुरक्षित होईल. अशाच रंजक गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.